नमस्कार आणि स्वागत आहे आमच्या चॅनेलवर. आज आपल्या सर्वांना होणारा एक अनुभव म्हणजे ओव्हरथिंकिंग, अतिविचार बद्दल थोडं बोलायचं आहे. कधी एखादी गोष्ट झाली की मनात सारखी फिरत राहते ना, किंवा एखाद्या निर्णयाबद्दल वारंवार विचार करत राहतो, तर मग आपणही ओव्हरथिंकिंग च्या फेरात आहोत. आपल्यापैकी अनेकांना कधी ना कधी असा अनुभव आलाच असेल. एखादी गोष्ट झाली की मनात विचारांचे वादळ येते. वारंवार एकच गोष्ट विचारात येऊन डोकं खराब होते. भविष्याची चिंता, गेलेल्या गोष्टींची खंत, या विचारांच्या भाऊगर्दीत आपण अडकतो आणि मग नकारात्मकता आपल्याला घेरते. तर मग या ओव्हरथिंकिंग पासून सुटका कशी मिळवायची, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. ओव्हरथिंकिंग म्हणजे एखाद्या गोष्टीवर वारंवार विचार करत राहणे. ही गोष्ट एखादी चूक असू शकते, एखाद्याशी झालेला वाद असू शकते किंवा भविष्याची चिंताही असू शकते. या विचारांमुळे आपली मानसिक शांतता भंग होते आणि आपण नकारात्मकतेच्या दिशेने झुकतो. आपण एखाद्या परिस्थितीचा अतिविचार करतो, जुन्या गोष्टींवर रेंगाळतो, भविष्याची काळजी करतो, त्यामुळे सध्याच्या क्षणात राहू शकत नाही. मनात सतत चालणारा हा विचारांचा काहूर चिंता आणि ताण वाढवतो. आपल्यापैकी अनेक जणांना असे वाटते की आपण फार जास्त विचार करतो. एखाद्या गोष्टीवर निर्णय घेताना अडचण होते, कायम चिंता वाटते किंवा एखादी चूक झाली तर रात्रभर झोप येत नाही. तर मग तुम्ही अति विचार करणारे या जमातीमध्ये सामील आहात. आता आपण एक प्रेरणादायी गोष्ट ऐकूयात जी तुम्हाला ओव्हरथिंकिंग म्हणजेच अतिविचार करण्यापासून परावृत करेल. गावात राहणारा एक तरुण सतत नकारात्मक अतिविचारांनी त्रस्त होता. त्याला जुन्या वाईट अनुभवांची आठवण येत राहायची आणि त्याच गोष्टी वारंवार विचार करत राहून तो स्वतःला त्रास देत असे. इतरांच्या शब्दांवर किंवा कृतीवर तो खूप लगेच रागवून जात असे आणि त्यांचा बदला घेण्याचा विचार करत राहायचा. यामुळे त्याचे लोकांशी संबंध बिघडत होते आणि त्याला कोणतेही काम नीट करता येत नव्हते. तरुणाची अवस्था पाहून त्याचा मित्र त्याला जवळच्या एका विद्वान साधू महाराजांकडे जाण्याचा सल्ला देतो. तरुण साधू महाराजांकडे जातो आणि त्यांना आपली समस्या सांगतो. साधू महाराज शांतपणे ऐकून घेतात आणि मग एक मातीचा ग्लास पाण्याने भरून तरुणाला देतात. महाराज तरुणाला विचारतात, हा ग्लास किती वजनाचा आहे? तरुण उत्तर देतो, अगदीच कमी. मग महाराज ग्लास थोडा वेळ हवेत अजून धरायला सांगतात आणि पुन्हा विचारतात, आता ग्लासचे वजन किती आहे? तरुण म्हणतो, त्याच वजनाचे. महाराज ग्लास आणखी काही वेळ धरायला सांगतात आणि पुन्हा विचारतात, आता ग्लासचे वजन किती आहे? तरुण हळू आवाजात म्हणतो, आता थोडं जास्त वाटतंय. महाराज ग्लास अजून थोडा वेळ धरायला सांगतात आणि शेवटी तरुणाला विचारतात, आता ग्लासचे वजन किती आहे? तरुण वेदनेने म्हणतो, खूप जास्त वाटतंय, हातही दुखायला लागला आहे. महाराज तरुणाला शिकवतात की जसे ग्लास धरून ठेवल्यामुळे हात दुखायला लागतो, तसेच आपण जुनाट विचार धरून ठेवल्यामुळे आपल्याला वेदना आणि त्रास होतो. विचारांचे वजन आपल्याला खाली ओढते आणि नकारात्मकता निर्माण करते. महाराज तरुणाला सल्ला देतात की जसे आपण ग्लास खाली ठेवल्याने वेदनेपासून मुक्त होतो, तसे आपण नकारात्मक विचारांपासून मुक्त झाल्यावर शांतता आणि आनंद अनुभवू शकतो.
जुनाट विचारांमध्ये अडकून राहू नये. नकारात्मकतेपेक्षा सकारात्मकतेकडे लक्ष द्या. भूतकाळाच्या चुकांमधून शिकून भविष्याकडे वाटचाल करा. वर्तमानावर लक्ष केंद्रित करा आणि सकारात्मक विचारांनी मन शांत ठेवा. जर तुम्हाला ओव्हरथिंकिंगशी लढाई देणे कठीण जात असेल तर मानसिक आरोग्य तज्ज्ञाकडे जा. ते तुमच्या विचारांवर नियंत्रण ठेवण्यास आणि चांगले मुकाबला तंत्र विकसित करण्यास मदत करतील. आणि नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही आहात. ओव्हरथिंकिंगवर मात करता येते. अनेक लोक ओव्हरथिंकिंगशी झुंज देतात. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्याशी कनेक्ट राहा जेणेकरून तुम्ही आमच्या आगामी सर्व व्हिडिओचा आनंद घेऊ शकाल. धन्यवाद.